आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. संत तुकाराम महाराजांच्या ह्या ओळी आमच्यासारख्या लेखकांना आणि तुमच्यासारख्या वाचकांना बळ देतात. मंडळी, लेखकाचे विचार वाचकांपर्यंत पोहोचवण्याचं एक सर्वात महत्त्वाचं माध्यम म्हणजे पुस्तक. ह्या पुस्तकांच्या पानात दडलेल्या असतात असंख्य भावना. त्यात प्रेम, राग, सुख, दुःख, हसणं, रडणं, बागडणं, मनसोक्त उडणं, रुसवा फुगवा, भय, रहस्य, तत्व, ज्ञान अशा असंख्य आणि अनेक गोष्टी, भावना पुस्तकांच्या पानांवर छापलेल्या त्या शब्दात असतात, जे वाचताना आपलेसे कधी होऊन जातात ते आपलं आपल्यालाच कळत नाही. हीच पुस्तकं लेखक आणि वाचकाला एकाच शब्दांच्या नाळेशी बांधण्याचं काम करतात. अशाच लेखकांचे विचार आणि भावना तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी आम्ही ह्या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या भागाला. आजच्या या भागात आपण जाणून घेणार आहोत लेखक विनायक होगाडे लिखित आणि मधुश्री पब्लिकेशन प्रकाशित पुस्तक डियर तुकोबा. पुस्तकाच्या नावावरूनच तुम्ही समजून गेला असाल की हे पुस्तक संत तुकाराम महाराजांवर आहे. पण ह्या पुस्तकात तुकाराम महाराजांचे जीवनचरित्र न सांगता तुकाराम महाराजांना आजच्या पिढीपर्यंत घेऊन जाण्याचा लेखकांनी प्रयत्न केला आहे आणि तो यशस्वीसुद्धा झाला आहे. पुस्तकाचे तीन भागात विभाजन केले आहे. पहिलं तुकारामायण, दुसरं मीडिया ट्रायल ऑन तुकोबा आणि तिसरा डियर तुकोबा. आपण या तीनही भागांवर आज नजर टाकणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुमची आणि आमची देखील घट्ट नाळ जोडली जाईल आणि आमच्या पुढील भागाची माहिती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुकारामायण या भागात लेखकांनी तुकोबांची महानुभावांसोबत भेट घडवून आणली आहे, त्यांच्यात संवाद घडवून आणला आहे. जसं की महात्मा गांधी, संत गाडगे बाबा, साने गुरुजी, संत कबीर, सॉक्रेटिस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, गॅलिलिओ, दाभोळकर अशा थोर व्यक्तींचा तुकोबांसोबत झालेला संवाद लेखकांनी तुकाराम महाराजांच्या काव्याच्या पद्धतीतच घडवून आणलेला आहे. त्यामुळे तो संवाद अगदी खरा वाटतो. दुसऱ्या भागात लेखकांनी तुकाराम महाराजांच्या आयुष्यातला सर्वात कठीण प्रसंग म्हणजेच त्यांच्या कविता रचना इंद्रायणी नदीत बुडवायला लागल्या तो प्रसंग आजच्या काळातील दृष्टिकोनातून मांडला आहे. त्यामुळे वाचताना आपल्याला तो प्रसंग आपल्यासमोर घडतोय याचा अनुभव होतो.
थोडक्यात सांगायचं झालं तर लेखकांनी त्यावेळी मीडिया, इंटरनेट, मोबाईल असते तर तो प्रसंग कसा घडला असता, कशा प्रकारे व्हायरल झाला असता, कशा प्रकारे सोशल मीडियावर ट्रेंड झाला असता आणि यातून तुकाराम महाराजांना कसा न्याय मिळाला असता हे उत्तमरित्या मांडलं आहे. त्यामुळे तुकाराम महाराज आत्ताच्या काळातले होऊन जातात आणि त्यांना समजून घेणं, त्यांचे विचार समजून घेणं आपल्यासाठी सोपं जातं. इथे मला नक्कीच लेखकाच्या कौशल्याची दाद द्यावीशी वाटते. लिखाणात अशा पद्धतीचा प्रयोग करतानाही कोणत्याही प्रकारे संत तुकाराम महाराजांच्या प्रतिमेला डाग लागू दिला नाही, याची मात्र दक्षता लेखकांनी घेतली आहे. वळूयात आता तिसऱ्या भागाकडे, डियर तुकोबा. लेखकांनी तुकाराम महाराजांना आपला सवंगडी बनवून त्यांच्याशी संवाद साधला आहे. आपल्या लेखणीसाठी प्रसंगांना सामोरं जाण्यासाठी बळ मागितलं आहे. त्यांचे गुण आपलेसे करण्याचे प्रयत्न केले आहेत. त्यांनाच प्रश्न विचारून त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. जणू काही लेखकांनी तुकाराम महाराजांना हे पत्रच लिहिलं आहे. चला तर मग, व्यक्त होण्यासारखं बरंच काही आहे या पुस्तकात, पण ते तुम्हाला प्रत्यक्षात अनुभवता यावं यासाठी मला थांबावं लागत आहे. पण तुम्हाला जर हा तुकाराम महाराजांचा अनुभव घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही आमच्या पुस्तकालयामधून पुस्तक मागवू शकता. वाचून झाल्यावर एकदा नक्की ह्याचा अनुभव आमच्यासोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, हा भाग कसा वाटला हे सांगायला देखील विसरू नका खाली कमेंट बॉक्समध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या भागात आणखी एका लेखकाचे शब्द पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग, काहीतरी वाचताय ना, कारण वाचाल तर वाचाल.